मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीबाबत एका जिल्हा परिषदच्या जाहिरात बघायची आहे. ती कुठल्या जिल्हा परिषद आहे, त्या जिल्हा परिषदचं नाव, यानंतर मी जी जाहिरात या स्क्रीनवर शेअर करणार आहे थोड्याच वेळात आपलं इंट्रोडक्शन संपल्यानंतर, तेव्हा आपण ती जाहिरात बघणारच आहोत. तो जिल्हा कोणता आहे आणि कोणत्या जिल्हा परिषदची ती जाहिरात आहे. सर्वप्रथम मला आपल्याला हे सांगायचं आहे की आपण सेल्फ सर्टिफिकेशन केल्यानंतर जाहिरातीची वाट बघत आहोत आणि त्यातल्या त्यात आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या आपल्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत, कारण त्या विदाऊट इंटरव्ह्यू असतात आणि त्याचं जे प्रमाण आहे ते वन is to one आहे. तर आज आपल्याला ज्या जिल्हा परिषदची जाहिरात बघायची आहे ती जिल्हा परिषद कोणती आहे ती जाहिरात मी आता एक या स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर हा जर आवडला तर जरूर याला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आता मी तो व्हिडिओ इथं आपल्या स्क्रीनवर शेअर करतोय. ती जी जाहिरात आहे ती जाहिरात या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला बघायची आहे, कुठल्या जिल्हा परिषदची आहे ती जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव दिलेले आहे education officer primary Jalgaon. Education officer primary Jalgaon या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण आहे, रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे त्यांनी. इथं अनुक्रमांक आहे एक, प्रवर्ग आहे अनुसूचित जाती, महिलांसाठी सिक्स्टी वन, माजी सैनिक थर्टी आहेत, अंशकालीन वीस आहेत, प्रकल्पग्रस्त दहा आहेत, भूकंपग्रस्त चार आहेत, खेळाडू दहा आहेत, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे सदुसष्ट आहेत आणि एकूण जे काही पद आहेत अनुसूचित जातीसाठी ते दोनशे दोन मित्र. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी बघा ट्वेंटी सिक्स महिलांसाठी आहे, माजी सैनिक थर्टीन, अंशकालीन नऊ आहेत, प्रकल्पग्रस्त चार आहेत, भूकंपग्रस्त दोन आहेत, खेळाडू चार आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे सत्तावीस आणि एकूण आहेत इथं पंच्याऐंशी पदं आहेत. अनुसूचित जमाती पेसा महिलांसाठी सात, माजी सैनिक चार, अंशकालीन दोन आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांसाठी एक, भूकंपग्रस्त शून्य आहे, खेळाडू एक आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त इथं जर तुम्ही बघितलं तर त्या नऊ इथं जागा दिसतात आणि अशा एकूण जर यांच्या जागा बघितल्या आपण तर ह्या ट्वेंटी फोर आहेत. त्यानंतर विजा अ हे नील आहे.
भज ब महिलांसाठी दोन आहे, माजी सैनिक एक आहे, अंशकालीन एक आहे, प्रकल्पग्रस्त नील आहे, भूकंपग्रस्त नील आहे, खेळाडू पण नाही आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दोन आहेत आणि एकूण जागा सहा आहेत. भ ज क साठी महिलांसाठी दहा, माजी सैनिक पाच, अंशकालीन तीन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, खेळाडू दोन, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त इथं दिलेल्या जागा जागा आहेत अकरा आणि एकूण जागा आहेत चौतीस. भज ड महिलांसाठी सात आहेत, माजी सैनिक चार आहेत, अंशकालीन दोन आहेत, प्रकल्पग्रस्त एक आहे, भूकंपग्रस्त नील आहे, खेळाडू एक आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे नऊ आणि एकूण आहेत मित्र हो चोवीस. इतर मागास वर्ग महिलांसाठी चार, माजी सैनिक दोन, अंशकालीन एक, प्रकल्पग्रस्त एक, त्यानंतर भूकंपग्रस्त शून्य आहे, खेळाडूसाठी एक आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त चार आहेत, एकूण तेरा पद आहेत. विशेष मागास प्रवर्ग नील आहे. त्याच्यानंतर बघा ई डब्ल्यू एस आहे सोळा महिलांसाठी. त्याच्यानंतर माजी सैनिक आठ आहे, अंशकालीन पाच आहेत, प्रकल्पग्रस्त तीन आहेत, भूकंपग्रस्त एक आहे, खेळाडू तीन आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे सतरा आहेत आणि एकूण त्रेपन्न आहेत. खुल्ला प्रवर्गासाठी महिलांसाठी सतरा आहेत, आठ आहेत. त्याच्यानंतर इथं जर बघितलं अंशकालीन सहा आहेत, प्रकल्पग्रस्त तीन आहे, भूकंपग्रस्त नील आहे, खेळाडू तीन आहेत, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त अठरा आहेत आणि एकूण पंचावन्न. दिव्यांगासाठी फोर पर्सेंट आहे, तर ते यांनी इथं दिलेलं आहे. अस्थिव्यंग पाच आहे, कर्णबधीर पाच, अंध अल्पदृष्टी पाच, I D तीन, एम डी दोन, एकूण वीस जागा आहेत. अनाथ साठी दिलेले आहेत त्यांनी. अनाथ संस्थात्मक असतील तर तीन आहेत, अनाथ संस्था बाह्य दोन, एकूण पाच आणि एकूण जागेची जी संख्या आहे ती चारशे शहाण्णव जागा या जळगाव जिल्हा परिषद मध्ये निघालेल्या आहेत मित्र, इथं उल्लेखनीय आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याची जी काही हे आहे म्हणजे गटानुसार जी काही शिक्षक भरती होणार आहे त्याची जाहिरात बघायची आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, मान्य दिनांक आहे तीन एक दोन हजार चोवीस, माध्यम आहे मराठी माध्यम, पद अंडर ग्रॅज्युएट आहे टीचर म्हणजे एक ते चार किंवा एक ते पाच ला पाहिजे त्यांना. त्यांना इथं वेतन वेतन श्रेणीचं मानधन दिलेलं आहे. अनुदानाचा प्रकार ॲडेड आहे कारण झेडपीचा आहे त्यामुळे ॲडेडच असेल. विषय ऑल सब्जेक्ट शिकवायचे आहेत, शिकवण्याचं माध्यम मराठीमध्ये आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता एच एस सी म्हणजे बारावी पाहिजे, प्लस डी टी एड पाहिजे, T E T paper first, C T E T paper first किंवा C T E T paper first. एकूण पदे दोनशे एक्कावन्न आहेत. त्यानंतर मराठी अंडर ग्रॅज्युएट टीचर एक ते चार किंवा एक ते पाच साठीच पाहिजे, हे सुद्धा ॲडेडवर आहे. त्याच्यानंतर ऑल सब्जेक्ट आहे, पण हे इंग्लिश माध्यमासाठी पाहिजे, म्हणजे शिकवण्याचं माध्यम याचं इंग्लिश असेल. H S C डी टी एड पाहिजे, T E T paper first or T C T E T paper एक, फिफ्टी पन्नास जागा इथं गेलेल्या आहेत. मराठी ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ साठी पाहिजे आता यांना. इथं वेतन श्रेणी दिलेली आहे, ॲडेड आहे लँग्वेज मराठीसाठी, म्हणजे मराठी विषय शिकवण्यासाठी. शिकवण्याचे माध्यम तर आता मराठी विषय शिकवायचं तर मराठीमध्येच आहे. ग्रॅज्युएशन, डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन म्हणजे डी टी एड किंवा B Ed, T E T paper two any subject, C T E T paper two any subject, त्र्याहत्तर जागा आलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर मराठी ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठ ॲडेड आहे, मॅथमॅटिक्स अँड सायन्स मराठी माध्यमातून शिकवायचं आहे, ग्रॅज्युएशन पाहिजे म्हणजे बी एस सी पाहिजे, डिप्लोमा म्हणजे D T Ed or B Ed, T E T paper दोन मॅथ आणि सायन्स मधनं पास झाला पाहिजे, C T E T paper दोन मॅथ सायन्स, एकशे बावीस जागा आहेत. अशा टोटल चारशे शहाण्णव जागा आहेत. आणि नंतर ह्या त्यांनी सर्वसाधारण सूचना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सर्वसाधारण सूचना आता आपल्या सर्वांना माहीतच आहेत, या कुठल्या सूचना असतात त्या, त्या आता मी पुन्हा पुन्हा काही त्याचं रिडिंग करत नाही. तर अशा प्रकारे ही आज आपण जे काही जळगाव जिल्हा परिषद आहे त्यांची आपण जाहिरात बघितलेली आहे. तर ही जाहिरात आणि या जाहिरातीच्या ही जी जाहिरात आहे या जाहिरातीवर आपल्यासोबत मला चर्चा करायची होती, ती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेली आहे. आणि आता मी इथं माझ्या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.